नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन सबस्क्रायबरांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. My name is Bharat Sena. दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नज़रअंदाज मत करना. शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. ठीक आहे, तर ते कोणते जिल्हे आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला माहीत होण्यासाठी. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी सर्व पिकांसंदर्भात बाजारभाव, त्याचबरोबर सरकारने काढलेल्या शेतकऱ्यांसाठी योजना, सर्व महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी येत राहतात. ठीक आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर आता आपण आज बघू शकतो शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 29 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट हे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मराठवाड्याचा काही भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर मुसळधार पाऊस सांगितलेला आहे शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, मुसळधार म्हणजे पाऊस सांगितलेला आहे, आता मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही कामाला लागा. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातसुद्धा मुसळधार पाऊस या ठिकाणी सांगितलेला आहे. ठीक आहे, आणि शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागात पाऊस सांगितलेला आहे. एक येलो अलर्ट या ठिकाणी प्रशासनाने लागू केलेला आहे. त्याचबरोबर आता आपण सांगू शकतो तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. ठीक आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात हे पावसाळ्याचे महिने झाले. ठीक आहे, नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे हिवाळ्याचे महिने. ठीक आहे, म्हणून हा पावसाळ्याचा शेवटचा महिना, या महिन्यात भरपूर पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. ठीक आहे, आता गणपतीसुद्धा बसणार आहे, म्हणजे आता गणपती म्हणजे हा प्युअर पावसाचा महिना आहे. ठीक आहे, म्हणजे 29 ऑगस्टपासून तर 30 ऑगस्टपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. फक्त मराठवाड्यातले काही भाग आहे त्या ठिकाणी, समजा औरंगाबाद किंवा काही औरंगाबाद शहर, त्याचबरोबर काही शहर ती वगळता त्या ठिकाणी पावसाची शक्यताही कमी सांगितलेली आहे. ठीक आहे, संदर्भात माहिती वाचण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती रीड करू शकता. त्याचबरोबर आपलं कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून पोस्टसुद्धा वाचू शकता. मी तुम्हाला सांगू इच्छितो की शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, अर्धवट नॉलेज घेऊ नका. आता हे बघा, या ठिकाणी मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह येत असतो शेतकऱ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी. तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह येऊन त्या ठिकाणी रात्री लाईव्ह येऊन तुमचे प्रश्न माझ्यासमोर मांडू शकता. मी माझ्या मते तुमच्या प्रश्नांचे उत्तर त्या ठिकाणी देणार आहे शेतकरी मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये जाऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सरकारी योजना हे फोल्डर आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ते फोल्डर ओपन करा आणि त्यातील सगळे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघा. आतापर्यंत जेवढे व्हिडिओ टाकले मी त्याच्यावर सरकारनं तुमच्यासाठी योजना काढल्या आहेत, त्या योजना बघा, त्या योजनांचा लाभ घ्या. तुम्ही जर लाभ नाही घेसाल तर कसं चालेल? त्या गोष्टी योजनाचा लाभ घ्या शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर हे जे व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा छोटासा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती दिलेली आहे ती याच व्हिडिओबद्दल दिलेली आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओबद्दल डिस्क्रिप्शन बॉक्समधील सर्व माहिती वाचून घ्या आणि ती माहिती वाचून या हवामानाबद्दल महाराष्ट्रातील पाऊस कुठे कुठे पडणार तुम्हाला समजेल. आणि असंच नाही, प्रत्येक गोष्टीबद्दल मी तुम्हाला लेखीसुद्धा या ठिकाणी प्रूफ देणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही आपलं जे हे कम्युनिटी बॉक्स आहे, कम्युनिटी बॉक्समध्ये सुद्धा जाऊन रीड करू शकता. रोजच्या आपल्या 100-150 पोस्ट येतात तुमच्यासाठी शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एवढं तरी कोणी करत नाही, परंतु या ठिकाणी मी सोयाबीनचे भाव, कपाशीचे भाव, नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. लाईक तर पाहिजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्व करता पण लाईक नाही करत. व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन ओपन करून ठेवा. ठीक आहे. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.